बोलायची का बोलायची एकदा ट्रेनिंग घ्या तुम्ही एक चांगली कुठं असली तर. पेशंटला कसं बोलायचं असतं हेच तुम्हाला कळत नाही.
काय पण कसं पण बोलायला.
चला.
राहू दे, करते ते आपल्याला कळते काय करायचं काय नाही. ही सरकारी दवाखान्यात अशी सोय असते बघा. तर मित्रांनो, सकाळी रितूचं चेकअप केलं होतं आपण. तर चेकअप केल्यानंतर समजलं की रितूला रक्ताची कमी आहे. मग रक्ताची कमी म्हणल्यानंतर दवाखान्यात खर्च सांगितला होता जास्त. त्या खर्चामुळे म्हणलं चला, म्हणलं आता प्रायव्हेटला करण्यापेक्षा सरकारीमध्ये आपल्याला फ्रीमध्ये सगळ्या गोष्टी होते ती. त्या हिशोबाने मी सरकारी दवाखान्यात गेलतो. अजून तुम्ही माझा व्हिडिओ तर बघितलाच आहे, सरकारी दवाखान्यात माझ्यासोबत कशी गैरवर्तणूक झाली. म्हटलं तिथं आपलं म्हणजे सगळे म्हणजे थोडे पैसे वाचतील आपले. अजून सरकारने आपल्यासाठी योजना करून ठेवली आणि त्या योजनेचा लाभ घ्यावा म्हणलं आपण. पण तिथे गेल्यानंतर सिस्टरांना थोडीसुद्धा म्हणजे बोलायची ही नाही, शिस्त नाही. डायरेक्ट काय म्हणली, म्हणजे रितूला डॉक्टर चेक करत होते, त्या टायमाला ती डॉक्टरला म्हणली, हिला इथं कशाला झोपवलं, जावा की तिकडं. म्हणली तिचं रक्त भरायचं ना, इथं चेकअप कशाला करायला. ही अशी बोलण्याची पद्धत असते. ही गोष्ट मला तिथून बाहेर आल्यानंतर सांगितली. बाहेर आल्यानंतर सांगितल्यावर मी आधी काय त्यांचा व्हिडिओ काढला नव्हता. मी फक्त तिथे गेलो, म्हणलं की आपण त्यांना जाऊन विचारूया. म्हणलं मी म्हणलं मॅडम तुम्ही असं का बोलला, आम्ही काय म्हणजे असं गरीब आहे म्हणून तुम्ही आम्हाला काय पण बोलणार का, अशा गोष्टी मी तिला बोललो. मग त्या टायमाला त्यांनी मला आरेतुरे केलं. मग ती गोष्ट मला सहन नाही झाली. मी मित्राला बोलून घेतलं फोन करून आणि डायरेक्ट व्हिडिओ काढायला तिथं चालू केला. आणि ज्या टायमाला व्हिडिओ काढायला लागलो त्या टायमाला त्यांनी म्हणजे त्यांना माहीत नव्हतं व्हिडिओ काढतोय म्हणून. जेव्हा त्यांना व्हिडिओ काढतोय म्हणून समजलं त्या टायमाला त्यांनी म्हणजे गोड बोलण्याचा प्रयत्न केला. आणि परत व्हिडिओ काढल्यानंतर पण म्हणले व्हिडिओ सोडू नका, हे करू नका, ते करू नका. का बरं मी आवाज उठवणार, कारण तर माझ्यावर आज अन्याय झाला आहे. असं भरपूर लोकांवर अन्याय होतोय, गोरगरिबावर भरपूर अन्याय होतोय. मग कुणी तर आवाज उठवायला पाहिजे ना त्यांच्यावर. तिथं म्हणजे भरपूर लोक अशी होती की सगळ्यांसोबत ती म्हणजे सिस्टर अशी वागत होती सगळ्यांसोबत. तिथला स्टाफ म्हणजे स्टाफ बरोबर नाही सरकारी दवाखान्यातला. अजून तिथं मी वॉर्डमध्ये पण म्हणजे रितूला ॲडमिट करायला गेलतो. ह्याच्या आधी मी सरकारी दवाखान्याची कधी पायरी पण चढली नाही. जी काय गोष्टी केल्यात म्हणजे रितूची पहिली डिलिव्हरी झाली, ती डिलिव्हरी खाजगीमध्येच झाली ती. अजून दुसरी डिलिव्हरी पण मी खाजगीमध्येच करणार होतो. पण कसं आहे ना, पैशाच्या अडचणी हे माणसांना सर्वांना येतच. तसंच मला पण पैशाची अडचण आली होती. त्यामुळे मी म्हणलं जाऊन सगळ्या गोष्टी आता सरकारीमध्ये फ्री आहे म्हणल्यावर सरकारीमध्ये करूया. आमची आई पण म्हणली होती की बाबा सरकारीमध्ये सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये होती ती.
मग चला म्हणलं आपण जाऊन तिथं करूया, सरकारीमध्ये सगळं चांगलं असतंय आई मला म्हणली होती. पण आज गेल्यानंतर समजलं की काय नसते. तिथले वॉर्ड तर इतके घाण होते की बोलायचं काम नाही, म्हणजे स्वच्छता कसली नाही तिथं. पेशंट कसं राहणार, म्हणजे इतकं घाण वास, उग्र वास, इतका बेकार येत होता ना की बोलायचं काम नाही. पेशंट तिथं थांबतंय म्हणल्यानंतर तिथं स्वच्छता पाहिजे थोडी तरी. तुम्ही जर का माझं खोटं वाटतंय ना तर तुम्ही तिथं एकदा जाऊन बघा सरकारी दवाखान्यात, म्हणजे कसली स्वच्छता नाही आहे तिथं, कसली म्हणजे थोडी कणभर पण स्वच्छता नाही आहे. सगळी म्हणजे घाण तिथं, म्हणजे असं वास बीस येतंय टॉयलेटमध्ये पूर्ण एकदम घाण. मग जाऊ द्या म्हणलं तिथनं मग परत आलो तिथं साईडला. साईडला आल्यावर मग ती माझ्यासोबत अशी गैरवर्तणूक झाली. मग म्हणलं अन्यायाला वाचा फोडायचीच म्हणलं, मी त्यामुळे त्याचा व्हिडिओ काढला. आणि जाऊ द्या काय नाही विषय, आता प्रायव्हेटला तुला ॲडमिट केलं आहे, हत्तीला रक्ताची बाटली चालवायची, काय काय होईल ते होऊ द्या. मी म्हणजे आता मागं सरणार नाही, किती खर्च येईल असं येऊन येऊन माझी मी कुठनं ना कुठनं म्हणजे कर्ज काढणं आणि काय पण करणं, कुठनं पण पैसे काढन, मी तिचा दवाखान्याचा खर्च करणार. अजून भरपूर लोक मला म्हणजे असं कमेंट करते ती काय, मी आज सरकारी दवाखान्यात गेलतो, भरपूर लोकांच्या चांगल्या कमेंट आल्या आणि दोघं तिघं अशी ती जी कमेंट करते ती तुला यूट्यूबचा पैसा येतोय, तुला इथं जायची काय गरज आहे. तर मला तुम्हाला फक्त एक सांगणं आहे माझं, तुम्ही पण यूट्यूब अकाउंट चालू करा, यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करायला चालू करा, तेव्हा तुम्हाला समजेल की यूट्यूबवरती किती पैसा आहे किती पैसा नाही. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी वाटते की बाबा ही यूट्यूबर आहे, ह्याकडे भरपूर पैसे असतील, पण तसं काय सुद्धा नाही. हा तुमचा फार मोठा गैरसमज आहे. यूट्यूबवरनं काय म्हणजे असं लय पैसे येत नाही ती, असं तुम्हाला वाटतं ना की भरपूर पैसे येते ती, असं काय सुद्धा नाही. यूट्यूबवरनं पैसे येतात पण एवढे पैसे येत नाही ती, ही गोष्ट मला माहिती आहे. म्हणजे ज्याच्यावर बीतती ना त्यालाच माहिती आहे की यूट्यूबमध्ये किती पैसा आणि किती नाही. आणि काय काय लोक वाईट कमेंट पण करतात की म्हणते ती तुम्ही व्हिडिओ काढताय म्हणल्यावर तुमचा पहिला नंबर द्यायचा का तिथं. तर आम्ही व्हिडिओ काढतोय म्हणून आमचा पहिला नंबर नाही द्यायचा. मी तिथं गैरवर्तणूक, तुम्ही व्हिडिओ नीट बघितला नसेल, व्हिडिओ आधी नीट जाऊन बघा मग कमेंट करा, काय पण फालतू कमेंट करू नका. व्हिडिओ नीट जाऊन आधी बघायचं, व्हिडिओमध्ये काय आहे बघा पहिल्यांदा, मग तुम्ही कमेंट करा. माझा व्हिडिओ आहे म्हणजे ती सिस्टर रूडली बोलली होती, अहो पेशंटसोबत अशी वर्तवणूक केली तर तुम्हाला चालेल का? जर काही तुमच्याच घरातल्या व्यक्तीसोबत जर का कोणी असं वर्तवणूक केली असती तर ती तुम्हाला चाललं असतं का? ही मी फक्त जी मला वाईट कमेंट केली त्या व्यक्तीला मी बोलतोय. जर का तुमच्या घरच्यांसोबत अशी जर का वर्तवणूक केली असती तर तुम्ही त्या ठिकाणी गप्प बसलाच असता का? अजून भरपूर लोकांसोबत ते असं गैरवर्तवणूक करतात, पण खूप लोकांची मजबुरी आहे, ती त्यांच्या मजबुरीमुळे ऐकून घेतात. कारण तर मी बघितलं तिथं लय लय म्हणजे स्वच्छता तर कसलीच नाही. अजून स्टाफ तर इतकं बेकार बोलतोय, बघा टाकून दिल्यासारखं बोलतात त्यांनी. त्यांना बोलायची म्हणजे त्यांना फक्त एक शिकायची गरज आहे, त्यांचं फक्त बोलणं शिकायला पाहिजे त्यांनी, कारण तर त्यांना चांगलं बोलता येत नाही. आता मी प्रायव्हेटमध्ये ॲडमिट केलं तर प्रायव्हेटमध्ये खरंच म्हणजे सोयी पण चांगली आहे ती, पैसे जातात आपले, विषय काय नाही, पण सोयी चांगली आहे ती. सगळीजण म्हणजे डॉक्टर लोक, नर्स लोक कसं बोलतात ह्या गोष्टी त्यांनी सरकारीवाल्यांनी इकडून प्रायव्हेटमधनं शिकून घ्यायला पाहिजे. कारण तर माणसाला कसं बोलायचं असतं कसं नाही हे शिकायला पाहिजे. आधीच माणूस घाबरलेला असतो दवाखान्यात जाताना. दवाखाना म्हणलं की 100% माणसं घाबरते ती, ह्या गोष्टी त्यांना कळायला पाहिजे. आपण इथं आपल्या इथं पेशंट आलं आहे, आपण पेशंटला कसं बोलावं, कशी वर्तणूक द्यावं, ह्या गोष्टी समजल्या पाहिजे त्यांना. अहो कुणी ना कुणी ह्यांच्यावर म्हणजे असं कारवाई केली पाहिजे, मला तर असं वाटतं. माझं आरोग्य प्रशासनाला एकच विनंती की तुम्ही जरा तुमच्या स्टाफकडे लक्ष द्या. स्टाफ कसा बोलतोय, कशी वर्तवणूक करतोय, अजून दवाखान्यात स्वच्छता आहे का नाही ही पण तुम्ही चेक करा. कारण तर तिथं चांगला माणूस थांबत नाही, पेशंट काय थांबायचं आहे तिथं. असली तिथं म्हणजे स्वच्छता तर कसलीच नाही तिथं. एकदा तुम्ही जाऊन काय म्हणते त्याला ती सर्वे करून येते तिथं. सर्वे केल्यावर तुम्हाला समजेल की सरकारी दवाखान्यात किती अस्वच्छता आहे आणि किती. मी काय पण करून म्हणजे माझा जीव घाण टाकेल, पण आता इथनं पुढं सरकारी दवाखान्याची पायरी कधीच चढणार नाही. अजून शहाण्या लोकांनी जर सरकारी दवाखान्याची पायरी चढूच नाही. मी म्हणजे आमच्या आईचं ऐकलं होतं, आमच्या आईच्या ऐकण्यावरून मी सरकारी दवाखान्यात नेलं तिला. आई म्हणली आता जाऊ दे, तुझ्याकडे पैशाची अडचण आहे म्हणल्यानंतर जा घेऊन तिला सरकारी दवाखान्यात, असू दे काय होत नाही, तिथं पण चांगलीच करते, तिथं पण सोय चांगली आहे, सगळ्या सगळ्या ट्रीटमेंट तिथे केल्या जातात लहान बाळापासून ती ह्याच्यापर्यंत. पण आज प्रत्यक्षात मी तिथे गेल्यानंतर मला समजलं की काय आहे त्या दवाखान्यात. इथनं पुढं म्हणजे किती पण माझ्यावर संकट येऊ दे, काय पण होऊ दे, मी सरकारी दवाखान्याची पायरी कधीच चढणार नाही. कारण तर त्यांच्यातली लोक वर्तणूक चांगली देत नाही ते, तिथं म्हणजे स्वच्छता पण नाही.